प्रदर्शित केलेलं आहे काय काय जाहीरनाम्यामध्ये होतं त्याबाबत काय नाही नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस साठी या नवी मुंबईत सत्ताधारी भारतीय जनता पक्ष तिजोरीवर डोळा ठेवून स्वतंत्र लढण्याचे सगळे प्रकार सुरू आहेत त्याच पद्धतीने गद्दार सेना शिंदे सेनेकडूनही सुरू आहे कुठलंही विजन न घेता ही माणसं आज नवी मुंबई महानगरपालिकेच्या रणांगणात आहेत पण सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना से म्हणून से आम्ही आज आमचा जाहीरनामा असं नाव न देता कर्तव्यनामा नवी मुंबईकरांसाठी आज प्रकाशित केलेला आहे शिक्षण असेल आरोग्य असेल उद्यान विभाग असेल अगदी वॉर्ड सभा प्रत्येक महानगरपालिका प्रभागामध्ये वॉर्ड सभा घेऊन लोकांच्या सहमती आणि सूचना घेऊनच कामं व्हायला पाहिजे पण फक्त कंत्राटदार आणि कंत्राटदारातून झालेले नगरसेवक आणि अधिकारांच्या मिलीभगतमुळे कुठलेही प्रकल्प राबवायचे आणि त्यातून मलिदा भ्रष्टाचार करायचा असा प्रकार सुरू आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवायला वॉर्ड सभा असेल पाणी सांडपाण्याची व्यवस्था असेल शुद्ध पाण्याचा अधिकार सार्वजनिक ठिकाणी या सगळ्या गोष्टी असतील वंदनीय लोकनेते दिवा पाटील साहेब यांचा एक पूर्णाकृती पुतळा नवी मुंबई महानगरपालिकेच्या दर्शनी भागात लावणं असेल अब्दुल कलामांच्या नावाने इतर गोष्टी असतील अभ्यासिका शाहू महाराजांच्या नावाने असेल आणि एकशे अकरा फुटाचा आपले स्वराज्य रक्षक धर्मरक्षक आपल्या चत, छत्रपती संभाजी महाराजांचा एक पुतळा उभा करण्याचा सुद्धा आमचा मानस आहे असे विविध मुद्दे आम्ही नवी मुंबईकरांच्या दृष्टीने अगदी पुनर्विकासाचा असेल तो सुद्धा मुद्दा आम्ही घेतला की वॉर्ड प्रोटेक्शन सेल नावाचा एक प्रकार असेल की बँक गॅरंटीपासून इतर सर्व गोष्टींबाबत लोकांना मार्गदर्शन केलं जाईल आणि हा जाहीरनामा कर्तव्यनामा आमचा लोकांच्या घरोघरी जाईल आमची सगळ्यांना विनंती आहे मराठी माणसाला विनंती आहे एक आहे तो सेफ आहे तुम्ही सगळ्यांनी भरभरून बर ठाकरे युतीच्या आमच्या उमेदवारांना मतदान करावं आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेवर डौलाने भगवा फडकवा मराठी माणसांना हे करताय विनंती करताय पण मधील एका प्रभागा चक्क गुजरातीमध्ये पॅम्पलेट वाटण्यात आलेले भारतीय जनता पक्ष हा मराठी माणसाची आणि मराठी भाषेची कशा पद्धतीने कत्तल करतोय याचे अनेक प्रकार या महाराष्ट्रात आणि विविध शहरांमध्ये आपण पाहिले संपत शेवाळे असतील किंवा तिथले उमेदवार दशरथ बघत असतील त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीने गुजराती पॅम्पलेट्स वाटण्यात आले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सातत्याने बोलत आहेत की आम्ही वाळूंज यांनी पण गुजरातीत पत्रकं वाटली आहेत की मराठी भाषेला आम्ही राजभाषेचा दर्जा दिला आहे मग हे सगळे प्रकार कुणाच्या लागूल चालनासाठी चाललेले आहेत प्रचारामध्ये बोलतात हिंदीत बोला बिल्डिंगमध्ये हो प्रचारासाठी म्हटलं जातं हिंदीत बोला म्हणून अशा पद्धतीचा प्रकार आहे ज्याला आमचा कायम विरोध आहे आणि नवी सांगणं आहे की ह्या नवी मुंबईची ओळख ही आगरी कोळ्यांची ओळख आगरी कोळ्यांचं शहर इथल्या मराठी माणसाचं शहर म्हणून आहे आणि ते शहराची ओळखच पुसण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने शिंदे सेनेकडून सुरू केला दुबार मतदानाची आहे सोळा तारखेला आपली काय नाही आम्ही दुबार मतदार यासंदर्भात सन्मानी राजसाहेब आणि सन्मानी उद्धवसाहेब अगोदरच बोललेले आहेत की आम्ही आणि आमच्या शिंदे संपूर्ण महिला सेना आम्ही हळदी कुंकू घेऊन आणि ताटवाटी घेऊन त्यांच्या स्वागतासाठी निपाल आणि आम्ही सगळे तयार आहोत बाहेर आम्ही सगळे सुद्धा प्रकाशभाई प्रवीणबाई आमची सुद्धा सगळी टीम तयार असणार आहे आयुक्तांच्या घरी निवासस्थानावरती जे एकशे सत्तावन्न मतदार आहेत सुद्धा स्लीप बनवून तयार आहे आयुक्तांनी जर वेळ दिली तर अजूनही त्यांचे पत्ते टाकलेले नाहीत आम्ही आयुक्तांच्या घरी जाऊन त्यांना त्या स्लीप देणार आहोत जेणेकरून त्यांनी हे सगळे अदृश्य मिस्टर इंडिया जे आहेत एकशे सत्तावन्न मतदार त्यांना जाऊन त्या स्लीप द्याव्यात अन्यथा आयुक्तांच्या घराच्या बाहेर जाऊन तो स्लीप उडवण्याचा कार्यक्रम मनसे ते आणि शिवसेना युतीकडून होईल थँक्यू थँक्यू थँक्यू